कथा परिसता रामायण पूर्वज उद्धरती दान, पूर्वजांचे नवल कोण उद्धरे संपूर्ण त्रिजगती, अशी ही तुमचा आमचा जगाचा उद्धार करणारी रामकथा. आणि त्या रामकथेच्या माध्यमातून मौजे बडवणी या ठिकाणी चालू असलेली भावार्थ रामायणांतर्गत लक्ष्मण शक्तीचा कार्यक्रम, त्यानिमित्तानं सगळ्यांच्या चरणी नतमस्तक होऊन सेवेकडं आपण येणार आहोत. आम्ही त्या सोयऱ्यांना ते वारले म्हणून भेटायला आलो होतो, परंतु इथं शक्ती आहे म्हणून कळालं, इथं कळालं, त्याच्यामुळे येण्याचा योग आहे आणि त्यामुळं सगळ्यांचं तुमचं दर्शन झालंय. हा आमचं काहीतरी भाग्य असेल, त्यामुळं लघु रामायण हनुमंतराय भरताला सांगू लागलेत. आणि भरताला सांगत असताना कन्या एकंदरीत म्हटल्याच्या नंतर कुणाचंही हृदय द्रवतं बरं का, तसं लक्ष्मणाचं हृदय द्रवलं आणि त्यांनी त्या ठिकाणी काय केलं, जागा दिली. काय काय केलं आहे का,
द्विजवचानुपेक्षिता पूर्णा पूजयो बैसेल माता वदिले जरी शरणागता तरी अनर्था माझारी पडिजे.
तरी आनंद माझारी पडी दे. ब्राह्मणाचं वचन मोडायचं नाही. पाटील बरेच रामायणाचार्य सगळे आलेत बरं का, तुम्ही तर आहेत नित्याची, हे सगळे नित्याची सेवा करतात. बिडगर महाराज असतील, मुरकुटे महाराज पाटील आहेत ते सुद्धा मुरकुटवाडीचे, ते आलेत, कातकरवाडीहून आलेत, आमचे वाघ महाराज आलेत, आता सगळे वाघदऱ्याहून आलेत, नवे नवे केंद्रेवाडीहून सगळे सगळे आलेत. तुम्हाला दंडवत बरं का, म्हणून कुणाचं वचन उपेक्षण करायचं नाही. द्विजवचन उपेक्षिता, ब्राह्मण किती झाला भ्रष्ट तरी तो तिन्ही लोकी श्रेष्ठ, उगा सांगितले का. म्हणून आपण आपली वाणी खर्च करायची, त्याला प्रणिपात करायचा, हे कार्य लक्ष्मणानं केलं म्हणून आपण ते उपेक्षणा करण्यात अर्थ नाही. काय केलं आहे का,
जीवे जाता शरणागता प्राण सांडील रघुनाथ सुग्रीवा कपी समस्त प्राण निश्ची सांडीतील.
लक्ष्मणाचा विचार आहे माझ्या एकंदरीत एकाच्या, होय देफळे सर, एकाच्या कार्यासाठी शरणांगताचा प्राण जाणार आहे, नवे नवे वानरगण सगळ्यांचा प्राण जाणार आहे. आणि हे वाचायचं असेल तर मी एवढं कार्य केलं, तुम्हाला वाटू नये प्रत्येकाला मी माझ्या गावात कार्य केलं पाहिजे. दररोज रामायणाला गेलो, पाहिजे. मी जे बोलालो महाराज, आम्ही दररोज जातो यज्ञभूमीत, मी राहतो, कुणालाही विचारा, एकही दिवस आम्ही खंड पडू देत नाहीत, म्हणून आम्हाला सांगण्याचा अधिकार आहे. म्हणून मी एवढं काम करणं माझं कर्तव्य आहे. लक्ष्मण म्हणू लागले सगळ्या आपदा चुकवण्यासाठी. ऐका,
मग माझे जीवे काया वृत्ताभूमीशी बार होया, चुकवावया सकला पाया, जीवे पाये विनटला.
पुढच्या आपदा टाळण्यासाठी जीवे पाहे विनटला कोण? लक्ष्मण. म्हणून विचार केला लक्ष्मणाने, ही येणारी शक्ती तिला जर आपण थारा नाही दिला आणि दिल्याच्या नंतर एवढा अनर्थ टळणार आहे, नाही दिल्याच्या नंतर एवढा अनर्थ होणार हे की नाही. म्हणून विचार केला पाहिजे. व तुकाराम महाराज म्हटले, विचारा वाचोने नपविजे समाधान. तुम्हाला संसारात समाधान पाहिजे बिडगर महाराज, विचार केला पाहिजे. बोलताना दहा दहा विचार करत जा ना, विचारच करणार पाटील, विचार करत जावं वयानुसार. वयाच्या प्रबोधे विचार ज्या नाही, नाही का महाराज, विचार असला पाहिजे. म्हणून माधव महाराजांचं आठवण आली, तुमच्या गावचे किती फिरत होते, साधा भोळा माणूस पण किती ज्ञानेश्वरी पाठ होती बरं का. माणसं जातात निघून, त्यांची आठवण येते. इथं आल्या आल्या मला आठवण आली. हां, नतमस्तक त्यांना करूया, पुढच्या वयीकडे जाऊया.
संरक्षिता शरणागता सुख वानरा समस्ता, सुखावेल श्री रघुनाथा, श्री समस्ता सुखी होती.
एवढ्यांना सुख प्राप्त होणार आहे. कुणामुळं? माझ्यामुळं. मी थारा दिला ना, संरक्षिता शरणांगत, त्याच्या भावावर सोडले ना त्यानं, पण मी थारा देणार आहे. काय विवेक विचार असेल कुणाचा? लक्ष्मणाचा. वानराचा प्राण वाचणार आहे, एवढ्यांचा प्राण वाचणार आहे. म्हणून काल परवा एवढं अतिवृष्टी झाली दहिफळे सर, तुम्ही दोघंही एवढी रामायण करता, फेसबुक लाईव्ह करतात, ही जोडी दररोज करतात, चांगले आहे. जे जे सेवा करतात त्यांना वंदन आहे. दोघा बापलेकांनी महाराज काय केलं, जे पशु वाहत जात होते ना नदीतनं, त्यांना वाचवण्याचं काम केलं. वाचला असेल पेपरला तुम्ही, काय हीच विष्णूची महापूजा, एवढे जनावर वाचवले ना, म्हणून ती पूजा आहे. तसं लक्ष्मण म्हणताय हे माझं काम आहे, शरणांगताला संरक्षण देणं, वानरांचा जीव वाचणार आहे. काय काय म्हणू लागले ऐका.
राम वदिला रावणा
अभिषेक
अभिषेकीला बिभीषणा, सिद्धी पावेला पूर्णापणा, वरद वचना रामाचे.
वरद वचन रामाचे, हे ते करतील काम. रामचंद्र प्रभू रावणाला मारण्याचं काम करतील. त्यांचे त्यांचे जे जे वचन आहेत ते पूर्ण करणार आहेत. पण मी एकंदरीत माझं काम आहे ते अभिषेक करतील बिभीषणाचा, सगळं काय करतील, पण माझ्याकडं काय काम दिलंय होय ते काम केलं पाहिजे. ते कुसुमाग्रज झाले, दोन मिनिटं घेतो. त्या कुसुमाग्रजांनी सांगितले पन्नास वर्ष झाल्याच्या नंतर देश स्वातंत्र्य होऊ लागला, त्यावेळेस कविता लिहिली. त्या कवितेत म्हटलंय उगा गा गुणगान गाऊ नका, काय करा, पन्नाशीची उमर गाठली अभिवादन मज करू नका, मीच विनविते हात जोडून वाक वाट वाकडी धरू नका. किती सुंदर लिहिलं. वेतन खाऊन काम टाळणे हा देशाचा द्रोह असे, करतील दुसरे बघतील तिसरे, असे म्हणून टाळू नका. केंद्रे महाराज, माझं काम काय अगोदर शिकवणं, शेतकऱ्याचं काम काय आधी चांगली शेती करणं, कोल्हे कोळी करायची नाही. खरं बोललं की लगेच फेसबुकला यायला त्या बाबासाहेबाचं आलो वा खटकन, मी काही बोलणार नाही, वाचा.
एकल्या माझ्या जीवासाठी उल्हासती ब्रह्मांड कोटी, राम विजय सकळा सृष्टी मजसाठी होईल.
उल्हासते होय, कुणामुळं होणार आहे? मजसाठी होईल. मी जर एवढा प्राण द्यायला तयार झालो, शक्ती एकंदरीत घ्यायला तयार झालो, माझा जीव गेला तरी हरकत नाही बर का. हा उल्हासती ब्रह्मांड कोटे. काय नाथांची बुद्धी असेल लिहित असताना. आम्ही एवढे प्राध्यापक असून आम्हाला त्याचा अर्थ कळत नाही महाराज. आ काय बुद्धी असेल. हे साहित्य माझं ग्रामीण भागात जाणार आहे, दररोज वाचणार आहे, त्याच्यासाठी नाथांनी सुंदर लिहिलंय. तेवढा वेळ शक्तीत नसतो, त्यामुळं लक्ष्मण विचार करतायत, तुम्ही विचार केला पाहिजे.
ऐसे विचाराने चित्ती पसरली अंगाची वाखडी, हृदय झेलिली ब्रह्मा शक्ती, केली ख्याती सौमित्रे.
पसरली केली ख्याती सौमित्रे. कुणाची ख्याती होत नाही. माऊलीची का ख्याती आहे? तुकाराम महाराजांची का ख्याती आहे? भगवान बाबाची का ख्याती आहे? होय, आरोप झाला तरी ते सिद्ध करून दाखवता आला पाहिजे. बैसोनी पाण्यावरी वाचियली ज्ञानेश्वरी, नारायणाचे कैवारी, कीर्ती झाली चराचर आरती भगवान बाबा चिदानंदाचा गाभा वैराग्य मूर्तिमंत. होय, उग कीर्ती होते का होय, भजन सम्राट आले ते सेवेकरी आहे. तुमचं गाव म्हणजे अग्रगण्य आहे वा, त्याच्यात मी काय सांगू. म्हणून विचार केला बरं का लक्ष्मणानं. काय केलं ऐका.
शक्ती भेदता लक्ष्मणा गरजेशना दे रावण त्यावर चालिला रघुनंदन धनुष्यबाण सजोनी.
हा विचार केला, चांगला विचार केला लक्ष्मणानं. आणि येणारी शक्ती तिला जागा दिली. आणि जागा दिल्याच्या नंतर रावणाला वाटलं आपलं काम फत्ते झालं. गर्जना केली आणि गर्जना केल्याबरोबर ही बातमी रामचंद्र प्रभूंना कळाली. आणि रामचंद्र प्रभूंनी ठरविलं असं आहे का, मी बाण घेऊन याला आता सोडत नाही म्हणजे नाही. काय केलं रामांनी भावासाठी ऐका.
सोडून या निर्वाण बाणा तत्का मारावा रावण येरे साधले विंदाना पाठी देऊन पळाला.
लबाड माणसं चतुर असतात बरं का. पाठी देवोनी पळाला. रामाने बाण जोडला. बाण जोडल्याबरोबर रावणाला कळाला आता आपलं काही खरं नाही, म्हणून पाठी देवोनी पळून गेला बरं का. ही सगळी कथा लघु रामायणाची भरताला हनुमंतराय सांगू लागले नंदीग्रामाच्या ठिकाणी. आणि तुम्हाला आम्हाला नाथ महाराज गावबा महाराज सांगायले तर ऐका जरा.
पळाल्यावरी राम रावो श्रुतान करी गावो ऐसा जाणून दरडा भावो रावण पाठी देवनी पळाला.
हा रावण कोण पळून गेलं? रावण पळून गेला. आणि पळाल्याच्या पाठीमागं देव लागत नाही, रामचंद्र प्रभू लागत नाही. काय ब्रीद असेल? आम्ही सुद्धा ठरवलं पाहिजे कुणाच्या मागं लागायचंय, कोणत्या महाराजांचं काय ऐकायचंय, काय आचरण करायचंय. सध्या सगळे आडुटाई सुरू आहे. क्वचित माणसं चांगली आहेत परमार्थामध्ये, आ म्हणून हे सुरू आहे. त्याच्यामध्ये तुमचं गाव मोळवण, काही काही गावं आहेत, विशेषतः आपल्या समुदायामध्ये निक्का परमार्थ आहे. हेच महाराष्ट्राला देखवणा झालंय बरं का महाराज. का देखवणा? शिक्षण क्षेत्रात अग्रगण्य, आ सामाजिक क्षेत्रात अग्रगण्य, धार्मिक क्षेत्रात अग्रगण्य, कोणत्याही क्षेत्रात माझा समुदाय मागं नाही. ते खुपतंय आणि खुपल्याच्या नंतर असं रावणासारखं कृत्य होतंय, पण टिकत नाही. सत्य ते सत्य असतंय. ऐका,
पळवानिया रावणा विजय झाला रघुनंदना, पाहू आला लक्ष्मणा मूर्छापणा देखिला.
रावणाला पळवून लावला आणि पळवून लावल्याच्या नंतर म्हटले त्याच्या मागं लागण्यात अर्थ नाही. विचार केला आणि ज्या ठिकाणी लक्ष्मण होते त्या ठिकाणी रामचंद्र प्रभू आले. पुढं काय काय करतात ऐकूया.
कुरुवाळून अमृतासे केली निर्वेती जगदी, विशेल नगरीच रघुपती ब्रह्मवचनापूर्ती राखिली.
निर्वीर्य केली, देव आहे माय देव. अमृत हातानं ज्या ठिकाणी दुखापत झाली होती ना, हात फिरवला वाघ महाराज आणि त्याची दाहकता कमी केली. आ दाहकता कमी केल्याच्या नंतर रामचंद्र प्रभूंनी काय केलं पुढं ऐका.
ब्राह्मणाचा अतिक्रम सर्वता न करी रघुत्तम, आदरिला लौकिक धर्मा बंधुत्तमा उठवावया.
होय, देवाला काही करता येतं, पण कशाला ही वर्णव्यवस्था लावली आहे? ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र. ब्राह्मणाचा अतिक्रम आपण मोडू नये. कोणाची शक्ती आहे? हा, ब्रह्मदेवाची आहे. मी जर आत्ताच उठवलं तर जगामध्ये काय होईल? अपकीर्ती होईल. म्हणून रामचंद्र प्रभूंनी विचार केला, त्याच्या पुढे जायचं नाही, आपणही जायचं नाही. किती ज्ञानवंत असलात ना, जायचं नाही. ज्या नीतीनं नियमानं गोष्टी सांगितल्यात त्या त्या केल्याच्या नंतर नक्कीच आयुष्यामध्ये आनंद येतो आणि तो आनंद येण्यासाठी दररोज रामायण चालते. आमची सेवा या ठिकाणी समाप्त आहे. तुमच्या सगळ्यांचं दर्शन झालं. पुनश्च एकदा तुम्हाला वंदन. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, रामकृष्ण हरे.